बघा मित्रांनो, कोणत्याही दोन संख्येचा गुणाकार करू अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग बघूया आपण. अगोदर 29 गुणिला 25. बघा अगोदर करा 5 9 45, या दोघांचा गुणा 5 9 45, 5 5 45मधून 4 हातच्याला आणि यांचा तिरकस गुणाकार 5 2 10 आणि बेनाम 18, 10 अधिक 18 किती झाले 28, 28 आणि हातच्याचे 4 किती झाले 32, 32मधून 2 परत हातच्याला 3 दिला. मग राहिले या दोन संख्येचा गुणाकार करा, बे दोन्ही 4 आणि 3 7. बघा मित्रांनो, एकाच लाईनीमध्ये आपलं उत्तर आलं. तर बघा दुसरं उदाहरण घेऊ, 45 गुणिला 23. आता बघा 3 5 15, 15मधील 5 आणि 1 हातच्याला आणि यांचा तिरकस गुणाकार 3 चौक 12 आणि बे पंचे 10, 12 अधिक 10 22 आणि हातच्याचा 1 23, 23मधून 3 परत 2 हातच्याला, बे चौक 8 यांचा गुणाकार केल्यावर बे चौक 8 आणि 2 10, उत्तर आला 1032 एकाच लाईनीमध्ये. चला तर तुम्हाला उदाहरण देतो मी, 26 गुणिला 32. तर कमेंट बॉक्समध्ये जाऊन उत्तर सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.